मी तिथे आमदार म्हणून बसतो, इथे सुनील राऊत जी आहेत जे आमदार म्हणून बसतात. आम्ही दोघांनी हे चित्र पाहिलेलं आहे. 2022ला जेव्हा आपलं सरकार ह्या गद्दारांनी पाडलं, जी कीड यांनी Maharashtra ला लावली, गद्दारीची असेल, खोकेबाजीची असेल, धोकेबाजीची असेल, तेव्हा ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद होता, एक हसं होतं की चला आता आपलं सरकार बसतंय. पण यावेळी जेव्हा त्यांचं सरकार बनत होतं ना, रमेशजी तुम्हाला सांगतो, सगळे जे सत्ताधारी बाकावर बसले होते ते पण तेवढ्याच शॉकमध्ये होते जेवढे आपण सगळे होत की आपलं सरकार आलं कसं. सगळे एकामेकांकडे बघतात, अरे तू पण निवडून आला, तू पण निवडून आला, अरे मला वाटलं तू पडतोय, नाही नाही मला वाटलं मी पडतोय. हे वातावरण आहे. आणि तुम्हाला अजूनही सांगतो मी, अनेक लोक मला आज सांगतात, पत्रकार जे आहेत मित्र ते सांगतात, भाजपमधले काही आहेत ओळखीचे ते सांगतात, जे जुन्या भाजपमधले आहेत, म्हणजे जी वाजपेयी साहेबांची भाजप होती, अडवाणी साहेबांची भाजप होती, इथे मुंबईत जर पाहायला गेलं तर प्रकाश मेहता असतील, राजपुरोहित असतील, ह्या सगळ्यांची भाजप होती. ज्यांना अजूनही शिवसेनेबद्दल थोडं प्रेम आहे, उद्धव साहेबांबद्दल प्रेम आहे, आणि ज्यांना वाटतं की आजची भाजप आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोकांची भाजप आहे, ही भाजप नाहीच आहे, ते मला सांगतात की आदित्यजी अजूनही आम्हाला माहीत नाही आमचं सरकार आलं कसं. आणि मंत्रालयामध्ये तुम्ही गेलात तर वातावरण असं आहे की ह्या सरकारला ऑलरेडी 5 वर्ष होऊन गेलेले आहेत, सगळं काही हळू चाललेलं आहे, हळू चाललेलं आहे, हळू चाललेलं आहे. पण आज आपण विचार करायला पाहिजे की आपण इथे उपस्थित का राहिलेलो आहे. मुंबईची अवस्था जी झालेली आहे, जे ध्येय आपलं आहे, मुंबई आपल्या हातातून जाता कामा नये, कारण आपल्या हातातून जर गेली तर ही मुंबई Maharashtra तून तुटेल. आणि हे गुजरातच्याच नाही, कारण आता कदाचित हे गुजरातच्या घशात घालणारच नाहीत, हे फक्त आणि फक्त अदानीच्या घशात घालतील मुंबईला. तिथे आपल्याला लढणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जिंकणं गरजेचं आहे, तिथे आपल्याला जात पात धर्म, कदाचित मी तुम्हाला हेही सांगेन, पक्ष विसरून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण ही मुंबई जर आपल्याला आपली ठेवायची असेल, या Maharashtra ची ठेवायची असेल, तर तुम्हाला लढणं गरजेचं आहे आणि जिंकणं तर गरजेचं आहेच.